टोपी दादा, तुम्ही टोपी काढा, तुम्ही खोलून टाका मशीन, शिंगण करा. नमस्कार भावांनो, ओन्ली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्थामध्ये मी विजय पाटील, उत्तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज आपले जुन्नर तालुका अध्यक्ष विजय दादा आपल्या जळगावला आलेले होते. डी मार्टमध्ये मोठा गाडी घेऊन आले होते. त्यांचा जसं मला कळालं की ते आलेले आहेत, फोन आला आपल्या अध्यक्ष साहेबांचा की म्हणे विजय दादा आलेले आहेत तिथं. म्हटलं काही हरकत नाही, फक्त कुठे आहेत सांगा. मग त्यांनी कॉल कॉन्फरन्सवर घेतलं आणि गोष्ट केली आपली की आहेत. म्हटलं बस तिथनं राईट मारा आणि या ऑफिसला. आपला संभाजीनगर रोडालाच एम I D Sheela main हायवेला पुण्या रोडालाच आपलं ऑफिस आहे. पूजा रोड लाईन्ससाठी आपल्या ड्रायव्हर भावांना एक विश्रांती करण्यासाठी, जसं मोठ्या मोठ्या लोकांसाठी विश्राम गृह बनवलेलं असतं आणि आपल्या ड्रायव्हर भावांसाठी काहीच नाही, तर आपल्या ड्रायव्हर भावांसाठी एक आराम करण्याची चांगली व्यवस्था आहे आपल्याला जळगावमध्ये. तर भावांनो, आज आपले दादा आले आणि दादांचं नाव काय?
भगवान भगवान भगवान.
भगवान भाऊ.
भगवान भाऊ पण आले होते विजयदादांच्या सोबत. आणि आपले जळगाव शहर अध्यक्ष सागरभाऊ इंगडे त्यांनी विजयदादांचा सत्कार केला नाड टोपी करून. आणि आपले नरेंद्र पाटील त्यांनी पण भगवान दादांचा त्यांचा सत्कार केला. तर भावांनो, असंच एकमेकांना भेटगाठ घेत राहता, जरा जवळ आल्यानंतर जरा चांगलं वाटतं आणि एकामेकांची हिंमत येते, ताकद वाटते. दादा, तुम्हाला कसा कसं वाटलं जळगावला येऊन?
एक नंबर आहे कार्यक्रम आणि सगळ्यांनी एकमेकाला असंच सहकार्य करीत राहावा, हीच माझी तुम्हाला सर्व इच्छा आहे.
तर तेच काय सागर भाऊ, बोला दोन शब्द.
आता काय नाही, आपलं असं झालं, भेटी घेटी घेत जा एक दुसऱ्याच्या, त्यामुळे बरं वाटतं आणि काय असं प्रेम वाढतं याने, दुसरं काय नाही.
नरेंद्र पाटील, तुम्हाला काय वाटतं की आता हे जे हा राडा चालू आहे, जो आपल्याला जो तो येतो ड्रायव्हर भावांवरच म्हणजे काम लावायचं काम करतोय, तर आता आपण नऊ तारखेला दहा तारखेला जे काही होते नऊ तारखेला, तर आपण निर्णय सगळ्यांनी घ्यायलाच पाहिजे,
आपल्याला गाडीच हलायची नाही भाऊ.
आहे की नाही?
हा,
स्टेअरिंग सोडो आंदोलन चालू करायचं आहे डायरेक्ट आपल्याला. स्टेअरिंग सोडो ना तर कोणाचं टायर जाळायचं आहे फुटलेलं, ना तर कोणाची गाडी तोडफोड करायची आहे.
स्टेरिंग सोडून द्यायचं. नाही, काहीच करायचं नाही आपल्याला, फक्त गाड्या उभी करून द्यायची.
हा, आपल्याला कुठलाही त्रास कोणाला द्यायचा नाही, फक्त आपण स्टेअरिंग सोडा, गाड्या उभ्या राहिल्या म्हणजे रस्त्यावरची गर्दी कमी होईल. तर भावांनो, तुम्ही पण असंच लक्षात ठेवा, एकमेकांना भेटगाठ घेत राहा, बरं वाटतं थोडं.
एकमेकाला सहकार्य करा.
ओके.